नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँकच्या loknama या विशेष सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. भारतातल्या लोकसभा निवडणुकींचा मोसम चालू आहे, रोज त्यातली इंटेन्सिटी वाढते आणि अशा वेळेला आम्ही घेऊन आलेलो आहोत या वेळेला काय होणार हे सांगणारा ओपिनियन पोल. CSDS Lokniti ही भारतातली ओपिनियन पोल करणारी प्रख्यात संस्था आहे. गेले कित्येक दशकं ते वेगवेगळे ओपिनियन पोल करतायत. महाराष्ट्रातील डॉक्टर सुहास पळशीकर, संजय कुमार आणि इतर त्यांचे सहकारी हे गेले कित्येक वर्ष हे ओपिनियन पोल्स करतायत. त्यांचा हा ओपिनियन पोल आपण एक्सक्लुझिव्हली तुमच्यासमोर घेऊन येत आहोत आणि याच्यातून हे समजून घ्यायचा प्रयत्न करतोय की भारतातला मतदार यावेळी कोणत्या मुद्द्यांवर मतदान करणार, त्याच्या डोक्यात कुणाला परत निवडून द्यायचं आहे, अँटी इन्कम्बन्सी आहे का प्रो इन्कम्बन्सी आहे, नक्की काय होणार हे सगळं आपण या सर्वेतून समजून घेणार आहोत. या सर्वेची मेथडॉलॉजी अशी होती की भारतातल्या 10,000हून अधिक लोकांशी 1-to-1 चर्चा करून एक मोठी क्वेश्चनियर त्यांच्याकडून भरली घेतली गेलेली आहे आणि त्यानुसार हे वेगवेगळे निष्कर्ष काढलेत. भारतातल्या 100 लोकसभा मतदारसंघांमध्ये हा सर्वे झालेला आहे, 19 राज्यांमध्ये हा सर्वे झालेला आहे आणि ज्याला आपण रँडम सॅम्पलिंग म्हणतो अशा प्रकारचं प्रातिनिधिक सॅम्पलिंग या सर्वेसाठी करण्यात आलेलं आहे. त्यामुळं भारताच्या एकूण डेमोग्राफीचं रिप्रेझेंटेशन येईल याचीही काळजी आणि खात्री या टीमनं घेतलेली आहे. उदाहरणार्थ जेवढ्या महिला भारतात आहेत तेवढ्याच महिला सॅम्पलिंग झालेलं आहे. दलित असतील, OBC असतील, आदिवासी असतील, हिंदू असतील, मुस्लिम असतील. 2011च्या जनगणनेनुसार भारताच्या डेमोग्राफीत ज्यांचं जितकं प्रमाण आहे तितक्याच प्रमाणात ही सॅम्पल्स घेण्यात आलेली आहेत. 28 मार्च ते 8 एप्रिल असे 11 दिवस हा सर्वे चाललेला आहे. त्यामुळे अगदी लेटेस्ट अशी याची फाइंडिंग्स आहेत. या सर्वेमध्ये वेगवेगळ्या आर्थिक, सामाजिक आणि राजकीय प्रश्नांची उत्तरं लोकांनी दिलीत. आपण त्या प्रत्येक प्रश्नाकडे जाऊया आणि त्याची काय उत्तरं लोकांनी दिलीत ती पाहूया. आपण सुरुवात करू ती भ्रष्टाचाराच्या प्रश्नापासून. इलेक्टोरल बॉन्डचा मुद्दा अगदी या सर्वेच्या काही दिवस आधीच पटलावर आला होता सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार. त्यामुळं मागील 5 वर्षात भ्रष्टाचार वाढला का कमी झाला असा प्रश्न ज्यावेळी भारतातल्या जनतेला विचारला गेला त्यावेळी 55% लोक असं म्हणतायत की भ्रष्टाचार वाढला. कमी झाला असं म्हणणाऱ्या लोकांची संख्या 19% आणि आहे तसाच राहिला असं म्हणणाऱ्या लोकांची संख्या 19%. ज्या वेळेला या सर्वांची बेरीज 100% होत नसेल त्यावेळी हे लक्षात घ्यावं की इतर लोकांनी आयदर उत्तर द्यायला नकार दिलाय किंवा उत्तर दिलेलं नाहीये यानं त्या कारणानं. पण जेव्हा या लोकांना असं विचारलं गेलं की भ्रष्टाचाराला कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं, त्यावेळी 25% लोक केंद्र सरकार म्हणतात, 16% लोक राज्य सरकार म्हणतात, तर 56% लोक दोघांनाही जबाबदार असं मानतात. त्यामुळं भ्रष्टाचार वाढला असला तरी त्याचं टोक, त्या संदर्भातला राग कुणा एका सरकारवर आहे असं या सर्वेतनं दिसत नाहीये. यानंतरचे प्रश्न हे आर्थिक होते. याचं कारण आर्थिक मुद्देच यावेळी कदाचित राजकारणाचा केंद्रबिंदू ठरतील का काय अशी वाटावी अशी परिस्थिती निर्माण झाली. अच्छे दिन आले का नाही, अर्थात मागच्या 5 वर्षात लोकांचं जीवनमान उंचावलं की नाही उंचावलं असा प्रश्न विचारला होता आणि त्यावेळेला तब्बल 48% लोकांनी आपलं जीवनमान थोडंफार का होईना, कमी अधिक प्रमाणात का होईना उंचावलेलं आहे असं सांगितलंय. हा फार मोठा आकडा आहे कोणत्याही गव्हर्नमेंटच्या दृष्टीनं, कारण हा आकडा मग प्रो इन्कम्बन्सी दर्शवतो. आहे तसंच राहिलं असं म्हणणाऱ्या लोकांची संख्या 14% आहे, तर खालावलं असं म्हणणाऱ्या लोकांची संख्या 35% आहे. याचे नक्की काय परिणाम होतील याच्याविषयी आपण वेगवेगळ्या विश्लेषकांशी बोलणार आहोत, पण जवळपास 48% लोक असं म्हणतात की कमी अधिक प्रमाणात अच्छे दिन त्यांच्यासाठी आलेले आहेत. या लोकांना असं विचारलं गेलं की तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न आणि आर्थिक परिस्थिती सध्या नक्की काय आहे आणि कशा पद्धतीनं ती बदलली आहे, तर सध्या आमच्या गरजा भागतात आणि बचतही होते असं म्हणणारी 22% लोक आहेत. सध्या आमच्या कशाबशा गरजा भागतात पण बचत होत नाही, अर्थात हँड टू माउथ अशी परिस्थिती आहे असं म्हणणारे 36% लोक आहेत. गरजा भागतात पण खर्चाची तोंड मिळवणी करताना थोडीशी अडचण होती असं म्हणणारी 23% लोक आहेत. गरजा भागत नाहीत आणि खूपच अडचणी आहेत असं म्हणणारी 12% लोक आहेत. गेले कित्येक वर्ष विशेषतः कोविड नंतर के शेप रिकव्हरीची चर्चा भारतामध्ये आहे. थिंक बँकवरती आपण सातत्यानं वेगवेगळे एपिसोड के शेप रिकव्हरीवरती केले आणि ही के शेप रिकव्हरी या सर्व डेटातून दिसतीये. गरिबांना असं वाटतं की आपण कदाचित अधिक गरीब होतोय किंवा आपला राहणीमान तेवढं उंचावलेलं नाही, पण जसं आपण आर्थिक स्तरात वर वर जाऊ लागतो, निम्न मध्यम वर्ग असेल, विशेषतः मध्यम वर्ग आणि त्याच्या वरचे स्तर असतील आर्थिक, तिथं मात्र त्यांचं राहणीमान उंचावलंय असं त्यांना वाटण्याचं प्रमाण जास्त आहे. महागाई आणि बेरोजगारी हे मुद्दे यावेळच्या सर्वेमध्ये सर्वाधिक मोठ्या प्रमाणात समोर आलेले दिसतात. मागील 5 वर्षात नोकरी मिळवणं अवघड झालं का सोपं असा ज्यावेळी प्रश्न विचारला गेला त्यावेळी तब्बल 62% लोक असं म्हणतात की अवघड झालेलं आहे नोकरी मिळवणं. सोपं झालं असं म्हणणाऱ्यांची संख्या फक्त 12% आहे, तर होतं तसंच आहे, नो चेंज इन सिच्युएशन असं म्हणणाऱ्या लोकांची संख्या ही 18% आहे. त्यामुळं नोकरी मिळवणं अर्थात बेरोजगारी हा प्रश्न प्रमुख आहे असं इथं दिसतंय. मागील 5 वर्षात महागाई वाढली का कमी झाली असाही प्रश्न विचारला गेला आणि त्याला सुद्धा तब्बल 71% लोक असं म्हणतात की महागाई वाढली.
13% लोक म्हणतात की महागाई कमी झाली आणि काहीही बदल नाही असं म्हणणाऱ्या लोकांची संख्या ही 13%. या दोन्ही प्रश्नातनं असं दिसतं की महागाई आणि बेरोजगारी हे प्रमुख मुद्दे आहेत आणि तेच पुढच्या प्रश्नात दिसतात. 2024च्या लोकसभा निवडणुकीत मतदान करताना तुम्ही कोणत्या मुद्द्यांना महत्त्व द्याल असा प्रश्न विचारला होता. त्यावेळी तब्बल 27% लोक असं म्हणतात की बेरोजगारी हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न असेल ज्या मुद्द्याला आम्ही महत्त्व देऊ. 23% लोक म्हणतात की महागाई. 27 आणि 23 तब्बल 50% लोक असं म्हणतात की बेरोजगारी आणि महागाई या मुद्द्यांवरती आम्हाला विचार करावा लागेल मत देताना. 13% लोक ही विकासाच्या मुद्द्यावरती अर्थात डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावरती मत देऊ इच्छितात. 8% लोक भ्रष्टाचार, 8% लोक राम मंदिर, 2% लोक हिंदुत्व, 2% लोक भारताची जागतिक प्रतिमा आणि मग इतर आरक्षण 2%, माहीत नाही 6% आणि इतर 9%, अशी साधारण रचना आहे. जर का 2019च्या CSDSच्या डेटाशी कम्पेअर केलं तर महागाई आणि बेरोजगारी या मुद्द्यांची तीव्रता 2019 पेक्षा 2024ला प्रचंड वाढल्याचं दिसून येतं. 15-20% 2019च्या एक्सपेक्टेशन्सपेक्षा 2024च्या एक्सपेक्टेशन्समध्ये महागाई आणि बेरोजगारी या मुद्द्यांचं महत्त्व वाढलंय. गेल्या 5 वर्षात झालेल्या विकासाचा फायदा कुणाला झाला असं वाटतं असाही प्रश्न या सर्वेत विचारला होता. त्यावेळी 32% लोक असं म्हणाले की फक्त श्रीमंतांना याचा फायदा झालाय. 48% लोक म्हणाले की सर्व स्तरातील लोकांना याचा फायदा झालाय. तर 15% लोक असं म्हणाले की विकासच झाला नाही, त्यामुळे कुणाला फायदा झाला हे सांगणं काही प्रस्तुत ठरणार नाही. सो साधारणतः आपण आर्थिक, सामाजिक, विशेषतः आर्थिक विषयांचा उहापोह घेतला तर बेरोजगारी आणि महागाई हे दोन कळीचे मुद्दे आत्ताच्या भाजप सरकारसमोर उभे आहेत असं दिसतं. मात्र त्याच वेळेला तब्बल जवळपास 50% लोक असं म्हणतात की कमी अधिक प्रमाणात अच्छे दिनही येत आहेत, ही त्यातल्या त्यात जमेची बाजू या सध्याच्या सरकारबद्दल दिसते. गेल्या 5 वर्षामध्ये सामाजिक घडामोडी खूप जास्त घडल्या. मग त्याच्यामध्ये अयोध्येतील राम मंदिराचं निर्माण असेल, कलम 370 सारखा निर्णय असेल, ट्रिपल तलाक सारख्या निर्णयाची अंमलबजावणी असेल किंवा इतर असे असंख्य विषय की ज्यांचा आर्थिक बाबींशी संबंध नसला तरी राजकारणाच्या वेळेला मत देताना कदाचित विचार केला जाऊ शकतो. या सर्व मुद्द्यांवरती सुद्धा CSDSनं आपल्या सर्वेमध्ये विचारलं आणि त्याचे निष्कर्ष साधारण पुढील प्रमाणे आले. अयोध्येतील राम मंदिर निर्माणाचा नक्की काय परिणाम होईल असा प्रश्न ज्यावेळी विचारला गेला त्यावेळी 48% लोक असं म्हणाले की हिंदू ही ओळख दृढ होण्यास याच्यामुळे मदत होईल, तर 25% लोक असं म्हणाले की हिंदू समाजावर याचा फारसा परिणाम होणार नाही आणि याचा नक्की परिणाम काय होईल हे माहीत नाही असं म्हणणाऱ्या लोकांची संख्या जवळपास 24% होती.
याच्यामध्ये अर्थातच हिंदू ही ओळख दृढ होण्यास मदत होईल हे हिंदू लोक ज्यांनी या प्रश्नांना उत्तरं दिली त्यांना जास्त वाटलं. फक्त हिंदू रिस्पॉन्डंट्सचा डेटा बघितला तर 54% लोकांना असं वाटतं की हिंदू ही ओळख या देशाची, या राष्ट्राची दृढ होण्यास अधिक मदत होईल. मात्र हीच संख्या मुस्लिम समुदायामध्ये 24%वरती येते. त्यांना असं वाटत नाही की या घटनेमुळं हिंदू ही ओळख या देशाची दृढ होण्यास मदत होईल. तर माहीत नाही असं म्हणणाऱ्यांच्या संख्येमध्ये मुस्लिम समाज सर्वाधिक आहे, 50% आहे. त्यामुळे राम मंदिराचा काय परिणाम होईल हे याच्यातून दिसतं. अर्थातच उत्तर आणि पश्चिम भारत, ज्याला नॉर्थ वेस्ट इंडिया असं म्हणतात किंवा ज्याला आपण विंध्याचा वरचा भाग असं म्हणतो, तिथं याचा राम मंदिराचा परिणाम अधिक जाणवतो कम्पॅरेटिव्हली. हिंदू ही ओळख दृढ होण्यास मदत होईल असं तिथं 50%हून अधिक लोकांना वाटतं. तितकंसं दक्षिण भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये आणि ईशान्य भारतामध्ये मात्र वाटत नाही. जरी राम मंदिराचं निर्माण झालं असलं तरी भारतीय समाज हा सर्व धर्म समभाव मानणारा आहे हे पुढच्या प्रश्नाच्या उत्तरातून समोर येत आहे. दोन स्टेटमेंट दिलेली होती की भारत हा फक्त हिंदूंचा देश आहे का, का भारत हा सर्व धर्मांसाठी समान देश आहे. अशा वेळेला देश हा केवळ हिंदूंचा नाही तर त्यावर सर्व धर्मातील प्रत्येक नागरिकाचा समान हक्क आहे असं जवळपास 79% लोक म्हणतायत. तर देश हा फक्त हिंदूंचा देश आहे असं 11% लोक म्हणतायत आणि आम्हाला याच्याबद्दल माहीत नाही असं 10% लोक म्हणतायत. त्यामुळे राम मंदिराचं निर्माण जरी झालं असलं तरी ते होणं आणि देश अधिक पोलराईज होणं याच्यात कोणताही परस्पर संबंध दिसत नाही. भारताचा जो पोत आहे सर्वधर्म समभावाचा तो अजूनही बहुतांशी कॉन्स्टंट असल्याचं या सर्वेतनं दिसतंय. जसा राम मंदिर हा महत्त्वाचा मुद्दा गेल्या 5 वर्षात होता, तसं ED, CBI अशा सरकारी यंत्रणांवरती केले जाणारे आरोप, EVM वरती केले जाणारे आरोप, फेअर इलेक्शन्स होतात का नाहीत यावरती केले जाणारे आरोप याच्याविषयी चर्चा होत होत्या. या सगळ्या संदर्भात या सर्वेमध्ये प्रश्न विचारले गेले आणि त्याचे साधारण निष्कर्ष असे आहेत की देशाच्या निवडणूक आयोगावर तुमचा किती विश्वास आहे असा प्रश्न ज्यावेळी विचारला त्यावेळी खूप विश्वास आहे असं 28% लोक म्हणतात, थोडाफार विश्वास आहे असं 30% लोक म्हणतात, फारसा विश्वास नाही असं 14% लोक म्हणतात आणि अजिबातच विश्वास नाही असं 9% लोक म्हणतात. सत्ताधारी पक्षाकडून EVMशी छेडछाड केली जाऊ शकते का असा प्रश्न ज्यावेळी विचारला त्यावेळी हो, खूप शक्यता आहे असं 17% लोक म्हणतात, काही प्रमाणात शक्यता आहे असं 28% लोक म्हणतात, फारशी शक्यता नाही असं 11% लोक म्हणतात आणि अजिबातच शक्यता नाही असं 16% लोक म्हणतात. याच्यात मात्र NDAचे मतदार आणि इंडिया आघाडीचे मतदार याच्यात पूर्ण वेगवेगळी उत्तरं येतात. स्वाभाविकपणे NDAच्या 45% मतदारांना असं वाटतं की ते त्यांच्या कायद्याप्रमाणे काम करतात आणि याच्यात अजिबात राजकारण नाहीये. फक्त NDA ज्यांनी पक्ष म्हणून निवडलेला आहे अशा फक्त 21% लोकांना असं वाटतं की ते राजकीय स्वार्थासाठी काम करतात.
याच्या उलट जे इंडिया आघाडीचे म्हणजे काँग्रेस प्रणित जी आघाडी आहे, इंडिया आघाडीचे मतदार आहेत, त्यांना मात्र याचा राजकीय स्वार्थासाठी वापर होतोय असं खूप जास्त लोकांना वाटतं. तब्बल 51% इंडिया आघाडीच्या मतदारांना असं वाटतं की ईडी सीबीआयचा राजकीय फायद्यासाठी वापर केला जातो, स्वार्थासाठी सत्ताधारी पक्ष वापर करतात. आणि फक्त 19% लोक इंडिया आघाडीचे असं म्हणतात की त्यांचं काम कायद्याप्रमाणे चालू आहे आणि आम्हाला त्याच्याबद्दल काही आक्षेप नाही. अजून एक मुद्दा हा घराणेशाहीबद्दल, नेपोटिझमबद्दल कायम चर्चेत असतो. काँग्रेस हे नेपोटिझमचं प्रतीक आहे का असं पूर्वी वाटायचं, असं आत्ताही काही जणांना वाटतं. पण भाजपत मात्र खूप इन्कमिंग केलं जात आहे, खूप तिकीटं ही वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांना दिली जात आहेत आणि ते सुद्धा नेपोटिझमचे प्रतिनिधी आहेत अशीही चर्चा आहे. सो याच्याबद्दल ज्यावेळी विचारलं गेलं त्यावेळी भाजपमध्ये काँग्रेसपेक्षा कमी घराणेशाही आहे असं 25% लोकांना वाटतं आणि भाजपमध्ये घराणेशाहीच नाही असं 15% लोकांना वाटतं. त्यामुळे 40% लोकांना एकूण असं वाटतं की एकतर भाजपमध्ये घराणेशाही नाही किंवा काँग्रेसपेक्षा कमी घराणेशाही आहे. भाजपमध्ये काँग्रेस इतकीच घराणेशाही आहे असं 24% लोकांना वाटतं आणि सांगता येत नाही असं 36% लोकांना वाटतं. त्यामुळं भाजपचे जे मतदार आहेत त्यांना घराणेशाहीबद्दल तितकंसं वाटत नाही असं साधारणतः या रिझल्ट्समधून दिसतंय. भाजपनं विरोधी पक्षातील भ्रष्टाचाराचे आरोप असणाऱ्या नेत्यांची आयात केली, त्याबद्दल काय वाटतं असाही प्रश्न विचारला होता. तर अशा नेत्यांना घ्यायला नको होतं असं तब्बल 45% लोकांना वाटतं आणि हे राजकारण आहे, असं नेते घेण्यात काही चूक नाही असं 21% लोकांना वाटतं आणि सांगता येत नाही असं 34% लोकांना वाटतं. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ज्यांनी कुणाला मत देणार अशा ठिकाणी भाजप पक्ष निवडलाय अशा लोकांपैकी 51% लोकांना असं वाटतं की भाजपनं असे नेते घ्यायला नको होते. त्यामुळं भाजपच्या मतदारांमध्ये इन्कमिंगबद्दल फारशी ॲक्सेप्टन्स नाही असं या डेटातून दिसतंय. इतर पक्षातले नेते भाजपमध्ये का जात आहेत असं विचारल्यावर 46% लोक असं म्हणतात की ईडी आणि सीबीआयच्या भीतीनं ते जात आहेत, तर 27% लोक म्हणतात की त्यांना भाजप पक्ष आवडतो म्हणून ते जातात. राजकारणात कोणतीही युती वर्ज्य नाही असं 45% लोक म्हणतात, तर राजकारणात तत्वांना महत्त्व आहे, विचारांची तडजोड करणं योग्य नाही असं 24% लोक म्हणतात. त्यामुळं एकूणातच हे सगळं जे इन्कमिंग आउटगोईंग आहे त्याला जनता सरावले का काय? काँग्रेसनं यावेळी जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा आणलाय. एक इंटरेस्टिंग भाग असा आहे की ज्या वेळेला विचारलं गेलं जातीनिहाय जनगणनेबद्दल त्यावेळेला बहुतांश रिस्पॉन्डंट्सना काँग्रेसनं असा कुठला मुद्दा आणलाय हेच माहीत नव्हतं. जवळपास 2/3 लोकांना हे माहीत नव्हतं. त्यामुळं जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा काँग्रेस मुळात पोचवायलाच कमी पडते असं प्रायमरीली या सर्वेतनं दिसतं. आणि ज्यांना हे माहिती आहे त्यांच्या उत्तराबद्दल असं दिसतं की राजकीय स्वार्थासाठी 32% लोक म्हणतात की काँग्रेसला जातनिहाय जनगणना हवी आहे. काँग्रेस हा मुद्दा गांभीर्यानं मांडतीये, त्याच्यातून पॉलिसी बदल होऊ शकतो असं 24% लोकांना वाटतं.
काहीच सांगता येत नाही असं 28% लोकांना वाटतं आणि जातीय जनगणनेबद्दल काहीही माहिती नाही असं 16% लोकांना वाटतं. हाच मुद्दा कलम 370चा. कलम 370 रद्द झाल्याबद्दल तुम्हाला काय वाटतं असं विचारल्यावर चांगलं झालं असं जवळपास 34% लोक म्हणतात. चांगलं झालं पण मार्ग चुकला असं 16% लोक म्हणतात. म्हणजे एकूणात 50% लोक भारतातली आज कलम 370 हे ओव्हरऑल चांगलं झालं असं म्हणतात. चुकीचंच पाऊल होतं असं 8% लोक म्हणतात आणि 22% लोक सांगता येत नाही असं म्हणतात. पण तब्बल 20% लोकांना कलम 370 बद्दल सुद्धा माहिती नाही. भारतासारख्या अवाढव्य देशामध्ये संपूर्ण देशाला एखादा निर्णय माहीत नसतो हे याच्यातून पुन्हा एकदा सिद्ध होतं. G20 परिषदेबद्दल काय वाटतं असं विचारल्यावर 30% लोक म्हणतात की भारताची वाढलेली ताकद दिसली. 23% लोक म्हणतात की यानं भारतीय अर्थव्यवस्थेला आणि व्यापाराला फायदा होईल. 16% लोक म्हणतात की हे भाजपच्या परराष्ट्र धोरणाचं यश आहे. तर एकूण 22% लोक याला विरोध करतात. 12% लोक म्हणतात की ह्या पैशांचा अपव्यय आहे आणि 10% लोक म्हणतात की राजकीय स्टंटबाजी. अजून एक महत्त्वाचा निर्णय येऊ घातलाय अशी सर्वत्र चर्चा आहे, समान नागरी कायदा. तर समान नागरी कायद्याबद्दल तुमचं मत काय असं विचारल्यावर 29% लोक म्हणतात की हो, यानं स्त्रियांचं सक्षमीकरण होणार. 19% लोक म्हणतात की नाही, यांना धार्मिक परंपरांना धक्का बसणार. 26% लोकांना सांगता येत नाही आणि 26% लोकांना या कायद्याबद्दलच माहिती नाही. वेगवेगळ्या आर्थिक आणि सामाजिक प्रश्नांबद्दल भारताला नक्की काय वाटतं हे आपण समजून घेतलं. आता आपण तुम्हा सगळ्यांची सर्वाधिक क्युरियोसिटी ज्याच्याबद्दल आहे त्या राजकीय मुद्द्यांवरती येऊया. तर सर्वांच्या मनातला प्रश्न हा की सध्याच्या सरकारला अजून एक संधी मिळावी का, अर्थात Narendra Modi तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत का? तर 44% लोक म्हणतात हो, या सरकारला अजून एक संधी मिळायला हवी. 39% लोक म्हणतात नाही आणि रिस्पॉन्सच ज्यांनी दिला नाही अशी 17% लोक आहेत. 44% हा आकडा 10 वर्षाच्या आपल्या सत्ताकालानंतर सुद्धा राखणं ही अर्थातच प्रो इन्कम्बन्सी दाखवते. ह्याच संस्थेनं 2019ला ज्यावेळी हाच प्रश्न विचारला होता त्यावेळी 47% लोक म्हणाले होते की हो, आम्हाला हेच सरकार परत हवंय. फक्त 3% इतक्याच लोकांची संख्या कमी झाली की जे म्हणतात की मोदी सरकार परत हवं. याचा अर्थ प्रो इन्कम्बन्सी राखण्यामध्ये मोदी सरकार यशस्वी झाले असं दिसतंय. 2009ला ज्यावेळी UPA repeat झालं त्यावेळी तब्बल 55% लोकांनी ह्याच CSDSच्या सर्वेमध्ये असं सांगितलं होतं की हो, आम्हाला हे सरकार परत हवंय. सो किती लोकांना या सरकारला परत आणायचं आहे याच्यावरती शक्यतो ते सरकार रिपीट होणार का नाही हे ठरतं, हे यांच्याच इतिहासातल्या सर्वेंवरून दिसतं. पण या सरकारला एक संधी अजून का मिळायला हवी असं विचारल्यानंतर या सरकारचं काम चांगलं आहे असं 42% लोक म्हणतात, ज्याला आपण गुडविल फॅक्टर म्हणू शकतो, जो या CSDSच्या सर्वेत या शब्दाचा उल्लेख आलाय, तो 42%. सरकारनं ज्या लोककल्याणकारी योजना आणल्या, ज्याच्याबद्दल आपण खूप चर्चा थिंक बँकवरती केलेली आहे, मतदार हमी योजना असा एक आपण व्हिडिओ केलेला, <clears throat> direct benefit ट्रान्सफरच्या परिणामाविषयी बोललेलो, तर 18% लोकांना या कल्याणकारी योजनांमुळं हे सरकार परत यावं असं वाटतं. नरेंद्र मोदींचं नेतृत्व हा 10% मुद्दा आहे. एखाद्या व्यक्तीचा करिश्मा हा ज्यावेळी 10% इतका दिसतो त्यावेळी त्या व्यक्तीचा अजूनही इन्फ्लुएन्स आहे हे दिसून येतं. राम मंदिराचं निर्माण हा 8% मुद्दा आहे. कलम 370 रद्द केलं हा 6% मुद्दा आहे. भारताची जागतिक प्रतिमा उंचावली हा 4% मुद्दा आहे. हिंदुत्व हा 4% मुद्दा आहे. आणि या सरकारला अजून एक संधी का मिळायला नको, अर्थात हे सरकार का बदललं जावं असं ज्यावेळी विचारलं जातं त्यावेळी ज्याविषयी आपण आधी चर्चा केली, महागाई आणि बेरोजगारी हे दोन मुद्दे समोर येतात. 32% लोक म्हणतात की बेरोजगारी वाढतीये त्यामुळे हे सरकार नको. 20% लोक म्हणतात की महागाई वाढते म्हणून हे सरकार नको. उत्पन्न घटत चाललंय, आमचा इन्कम कमी होतोय, आपण के शेप बद्दल बोललो, असं 11% लोक म्हणतात आणि म्हणून हे सरकार नको. भ्रष्टाचार आणि घोटाळ्यांमुळे हे सरकार नको असं 7% लोक म्हणतात. यांचा गव्हर्नन्स चांगला नाही म्हणून हे नको असं 6% लोक म्हणतात. बड्या उद्योजकांसाठी, काही ठराविक उद्योजकांवरतीच हे सरकार मेहर नजर करतंय आणि म्हणून हे नको असं 5% म्हणतात, कारण विशेषतः विरोधी पक्षाचा फोकस या मुद्द्यावरती राहिलेला आहे. आणि मग इतर धार्मिक तेढ 5%, आर्थिक वाढ न होणे 3% आणि शेतकरी 2% असं म्हणतात. कळीचा प्रश्न की आज निवडणुका झाल्यास तर कोणत्या पक्षाला मत द्याल? याच्यामध्ये भाजप हा 40% मतं घेऊन सर्वात प्रमुख पक्ष दिसतोय आणि भाजपच्या युतीमध्ये असणारे इतर घटक पक्ष हे अजून 6% मतं मिळवतात. काँग्रेस 21% आणि काँग्रेसच्या युतीत असणारे पक्ष अर्थात इंडिया आघाडीतले पक्ष 13%, बसप 3%, डावे पक्ष 2% आणि इतर 15%. आपणाला माहिती आहे की 2014मध्ये भाजपला एकूण मतांपैकी 31% मतं मिळाली होती. हीच संख्या 2019मध्ये 37-38% आसपास झाली आणि आता या प्री पोल सर्वेमध्ये ही पर्सेंटेज तब्बल 40% जाताना दिसते. त्यामुळे भाजपची देशातली मतसंख्या वाढतीये असा या सर्वेचा थेट निष्कर्ष आहे. आणि यातला अजून इंटरेस्टिंग भाग म्हणजे आपण ज्याला उत्तर पश्चिम भाग म्हणालो, नॉर्थ अँड वेस्ट, इथं भाजपला मिळणाऱ्या मतांची संख्या या प्रीपोल सर्वेमध्ये तब्बल 47% अशी आहे. 2019ला त्यांना 48% मतं पडली होती, त्यात काही न हलता ती 47% आहेत.
काँग्रेस 24% दिसते नॉर्थ अँड वेस्टमध्ये, जी 2019ला 22% होती. काँग्रेस अलाइज 16%, BJP allies 3% आणि अदर अलाइज 11%. याहून जास्त इंटरेस्टिंग डेटा हा दक्षिणेचा आहे. यावेळी भाजपचं मिशन दक्षिण आहे असं बोललं जातं. काशी तमिळ संगम, वेगवेगळे प्रयोग भाजपने दक्षिणेत केलेले, तमिळनाडूतला अण्णामलाईंचा प्रयोग, या सगळ्याचा परिणाम म्हणून दक्षिणेमध्ये भाजपला एकूण मतांच्या 25% इतकी मतं पडतील असा हा सर्वे सांगतो. 2019ला 18% मतं पडली होती. तब्बल 7% वाढ दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये भाजपच्या मतात होताना दिसते. काँग्रेसच्या मतातही वाढ होताना दिसते. जी 20% मतं 2019मध्ये काँग्रेसला पडली होती ती वाढून 23% होताना दिसत आहेत. इतर तिथल्या ज्या पार्टीज आहेत त्यांना 24%, काँग्रेसचे अलाइज 15% आणि भाजपचे अलाइज 13%. त्यामुळे दक्षिणेत भाजप वाढताना अगदी स्पष्टपणे या सर्वेतनं दिसते. हीच गोष्ट ईस्ट अँड नॉर्थ ईस्ट म्हणजे पूर्वेकडची राज्य आणि पूर्वोत्तर राज्यांमध्ये दिसते. इथं भाजपचा व्होट शेअर हा 2019च्या 34% तब्बल 8% वाढून 42% होताना दिसतोय. काँग्रेस 12%वरून 14%ला जाते, इतर पक्ष 34%, भाजपचे अलाइज 5% आणि काँग्रेसचे अलाइज सुद्धा 5%. याचा स्पष्ट अर्थ असा दिसतो की भाजपनं त्यांचा बेल्ट तर राखलेला दिसतोय, शिवाय दक्षिण आणि पूर्व या भारताच्या भागांमध्ये एक प्रकारची मुसंडी मारलेली दिसतीये. या वोट शेअरवरून किती सीट वाढू शकतात याविषयी आपण येणाऱ्या आठवड्यामध्ये तज्ज्ञांशी चर्चा करणार आहोत. भाजपचा 400 पारचा आकडा पार होणार का, भाजपच्या स्वतःच्या जागा वाढणार का, या सगळ्यांबद्दलचे ठाम आढाके या डेटावरून सेफॉलॉजिस्ट मांडू शकतील. त्यामुळे त्यांच्याशी आपण सीटबद्दल बोलणार आहोत. केंद्र सरकारच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहात का? 23% लोक पूर्णतः समाधानी म्हणतात आणि 34% लोक अंशतः समाधानी म्हणतात. या प्रश्नाच्या उत्तरातनं हे उत्तर आलेलं की 57% लोक काही ना काही प्रमाणात या सरकारवर समाधानी आहेत, अंशतः असमाधानी 19% आणि पूर्णतः असमाधानी 20% आहेत. अर्थात आपण जसं या आधी बोललो तसं वेगवेगळ्या आर्थिक गटात हे आकडे काहीसे बदलतात. अप्पर क्लासमध्ये जास्त समाधानी आहेत, मिडल क्लासमध्ये त्याहून जास्त समाधानी आहेत. येत्या लोकसभा निवडणुकीनंतर पंतप्रधान म्हणून तुम्हाला कोण हवं, तुम्ही कोणाला पसंती द्याल असा प्रश्न विचारल्यावर Narendra Modi हे नाव 48% लोकांनी सांगितलेलं आहे. Rahul Gandhi 27%, अरविंद केजरीवाल, ममता बॅनर्जी आणि अखिलेश यादव हे प्रत्येकी 3%, तर इतर 6%. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की Narendra Modi हे आत्ता आघाडीचे कॅन्डिडेट आहेत भारताचे पंतप्रधान म्हणून पुन्हा विराजमान होण्यासाठी.
मोदी सरकारचं सर्वात आवडलेलं काम कुठलं असं विचारल्यावर राम मंदिर 23%, रोजगार निर्मिती 9%, गरिबी निर्मूलन 8%, जागतिक प्रतिमा 8%, पायाभूत सुविधा 5%, हिंदुत्व 5%, झालेला विकास 4%, आर्थिक प्रगती 2% असे विविध उत्तरे येतात जे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. आणि हाच प्रश्न मोदी सरकारचं सर्वात नावडतं काम कुठलं किंवा फेल्युअर्स कुठले असं विचारलं तर महागाई 24%, बेरोजगारी 24%, गरिबी 10%, भ्रष्टाचार 7%, विकासाचे प्रश्न 4% असं दिसतं. त्याचेही डिटेल्स तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. भाजपच्या मतदारांमध्ये सर्वाधिक महत्त्वाचं काम भाजपचं राम मंदिर असं आहे हे 33% लोकांना वाटतं. मग रोजगार निर्मिती 12% आणि जागतिक प्रतिमा 10%. त्यामुळे राम मंदिर हा मुद्दा या निवडणुकीत भाजपच्या मतदारांना तरी भावणार आहे. त्यामुळे एक प्रकारे कोर व्होटर भाजपचा राखलेला आहे त्यांनी राम मंदिराच्या मुद्द्यावरून असं स्पष्ट दिसून येतं. मोदींच्या गॅरंटीवर 56-57% लोकांचा विश्वास आहे, तर राहुल गांधींच्या गॅरंटीवर 39% विश्वास आहे. सो हे सर्व बघता भाजपला 40% मतदान होताना दिसतंय, नरेंद्र मोदींना 48% लोकांची पसंती दिसते. त्यामुळं इलेक्टोरली ॲडव्हान्टेज बीजेपी हे तर दिसतंय. त्यांनी दक्षिण आणि पूर्वेत स्वतःची वाढ केलेली आहे प्रयत्नपूर्वक, हेही दिसतंय. याच्या उलट इंडिया आघाडीकडं बेरोजगारी आणि महागाई हे दोन सर्वाधिक कळीचे मुद्दे आहेत हे दिसून येतंय. यांच्यातली लढाई पुढं कशी जाणार हे बघण्याची उत्सुकता तुमच्यासकट मलाही आहे. येणाऱ्या आठवड्यामध्ये या सगळ्याचा अर्थ काय, यातून काय दिसतंय याच्याविषयी आपण वेगवेगळ्या तज्ज्ञांशी चर्चा करणार आहोत. पण आज हा डेटा तुमच्या पुढं मांडून इथंच थांबतो. पुन्हा भेटूया. धन्यवाद.